जेवढं जर प्रवासी भाडे वाढवले तर तसं बसेसच्या फेऱ्या पण वाढवा ना.
अर्धा तास झाला आम्हाला बस भेटत नाही.
रिक्षावाले अक्षरशः आमचा गैरफायदा घेऊन लुबाडायला लागलेले आहेत रिक्षावाले सुद्धा.
आज आपण आलेलो आहोत भांडुप रेल्वे स्थानकावर. तर भांडुप रेल्वे स्थानक हे अतिशय महत्वाचं प्रवाशांसाठी हे केंद्रबिंदू आहे, कारण इथून मध्य रेल्वे जी आहे त्याचं केंद्रबिंदू भांडुप स्थानक आहे. ब्रिटिश काळात जेव्हा पहिली लोकल ट्रेन सुरू झाली तर सी एस टी कडून लोकल जी यायची ट्रेन यायची ती ट्रेन ही कुठे भांडुप रेल्वे स्थानकावर थांबत असेल पाणी भरण्यासाठी, तर तेव्हापासूनच भांडुप रेल्वे स्थानकाला अत्यंत महत्वाचं केंद्रबिंदू स्थान हे प्रवाशांसाठी मानलं जातं. आणि याच अ, भांडुप रेल्वे स्थानकावर आता अत्यंत महत्वाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, तो म्हणजे संध्याकाळच्या वेळी होणारी येथील वर्दळ. तर आता नेमकं महानगरपालिकेकडून असेल किंवा वाहतूक प्रशासनाकडून असेल, वारंवार नियोजन करून देखील येथे समस्या जी आहेत किंवा परिस्थिती आहे ती जैसे ते आहे. येथे संध्याकाळच्या वेळी जेव्हा अ, तुम्ही माझ्या आजूबाजूचा परिसर बघू शकतात की महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वी येथील अ, जे फेरीवाला क्षेत्र आहे, म्हणजे फेरीवाले जे इथे बसतात त्यांच्यावर अतिक्रमण कारवाई देखील केली होती. पण ही अतिक्रमण कारवाई करून देखील येथे परिस्थिती जैसे ते आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या फेरीवाल्यांमुळेच अ, येथील जे अ, संध्याकाळचा जो वेळ असतो, प्रवाशांना घरी जाण्याची अ, जी ओढ असते किंवा प्रवाशांचा जो वेळ असतो तो खूप जास्तरित्या येथे अ, टाळला जातो. कारण जर आपण इथे बघितलं तर एके ठिकाणी हे जे फेरीवाले आहेत यांचं जे अतिक्रमण आहे आणि दुसऱ्या ठिकाणी जे रिक्षा आहेत, तर काही दिवसांपूर्वी रिक्षा चालकांसाठी रिक्षा संघटनांकडून येथे बस स्टॉप देखील उभारण्यात आलेले आहेत. पण ह्या बस स्टॉपचा वापर न करता येथे जे बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपच्या ठिकाणीच या रिक्षा थांबत असल्याने येथे प्रवाशांचा प्रचंड येथे वर्दळ निर्माण होते. म्हणजे एन- भांडुप रेल्वे स्थानकातून बाहेर पडणारे जे प्रवासी आहेत आणि भांडुप रेल्वे स्थानकाकडे येणारे जे प्रवासी आहेत यांची प्रचंड येथे गर्दी निर्माण होत असते आणि एकाच क्षणी ही गर्दी निर्माण होत असते. त्यामुळे येथे नियोजन शून्य वाहतूक व्यवस्था आहे आणि कुठेतरी महानगरपालिकेने अतिक्रमण कारवाई केल्यानंतर देखील कुठेतरी महानगरपालिकेचं नियोजन असेल किंवा वाहतूक प्रशासनाचं नियोजन असेल हे शून्यरित्या ठरते आहे का हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. तर आपण आता अ, पुढील परिसर येथे बघू शकतात किंवा इकडचा जो परिसर बघू शकतात की आता किती प्रमाणात संध्याकाळी आता ऑफिस सुटल्यानंतर वाहतूक प्रवाशांची आता येथे गर्दी निर्माण झालेली आहे. आणि या गर्दीनंतर आता भांडुप स्थानकातील रेल्वे स्थानकातील परिस्थिती आता तुम्हाला शहर मुंबईच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतात की नेमकं आता इथे ने- काय परिस्थिती निर्माण होते आणि प्रवाशांना किती मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो.
तर भांडुप रेल्वे स्थानकाबाहेर या लांबच्या लांब रांगा आपल्याला बघायला मिळत आहेत आणि हे सर्व बसच्या प्रतीक्षेत आहे. तर वेळेवर न येणाऱ्या बस आणि कुठेतरी रिक्षांसाठी जी जागा ठरवण्यात आलेली होती, तर या ज्या रिक्षा आहेत त्या कुठेतरी संध्याकाळच्या वेळेला शेअरिंगसाठी उभ्या राहतात. त्यामुळे जे भांडूपकडून येणारे प्रवासी आहेत आणि रेल्वे स्थानकावरून जे भांडूपकडे जाणारे प्रवासी आहेत त्यामुळे येथे प्रचंड गर्दी निर्माण होते आणि कुठेतरी वाहतूक प्रशासन जे आहे त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते कुठेतरी कमी पडत आहे का? आणि येथील जे प्रवासी आहेत त्यांना तासन तास येथे वाट बघावी लागते आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी. तर नेमकं त्यांना काय काय समस्या आहे, तर माझ्या सोबत अनेक आता इथे प्रवासी आहेत, तर आपण त्यांना थेट विचारूयात की नेमक्या काय समस्या आहे, संध्याकाळच्या वेळी त्यांना इथे काय समस्या निर्माण होतात. तर माझ्यासोबत आता इथे ह्या लांबच्या लांब रांगा आपण बघता आहेत आणि प्रवासी आहेत, तर त्यांनाच विचारून घेऊया आपण की नेमकं आता काय आहे येथील परिस्थिती. संध्याकाळच्या वेळी तुम्ही बघत असाल की खूप प्रमाणात गर्दी होते आणि तासन तास तुम्ही या रांगेत उभे राहतात, तर काय आहे नेमकी परिस्थिती, काय समस्या आहे तिथल्या?
इथे आम्ही खूप वेळ लाईनीमध्ये उभं असतो, तर बसेससुद्धा येऊन उभ्या असतात बऱ्याच वेळेला, पण त्या काही लवकर बसेस काढत नाहीत. प्रवाशांची रांग अगदी स्टेशनपर्यंत घुसायची वेळ येते, पण तरीसुद्धा ही लोकं बसेस लवकर काढत नाहीत. आणि जर फ्रिक्वेन्सी वाढवल्या तर फार बरं होईल, जेणेकरून आम्हाला उलट आम्ही ज्या स्पॉटला जातो आम्ही आमच्या कामाच्या ठिकाणी तिथे उलट आम्ही पटकन पोहोचतो उलट. आणि इथे तर आधीच आम्ही गर्दीने हैराण झालेलो असतो, ट्रॅफिकमध्ये अडकून आधीच हैराण, त्याच्यात इथे येऊन ताटकळत लोक लांबून लांबून ट्रेननी अशी सुद्धा ताटकळत येत असतात लोक उभे राहून.
आणि इथे सुद्धा येऊन लाईनीमध्ये सुद्धा अर्धा अर्धा तास लाईनीमध्ये पंधरा पंधरा वीस वीस मिनटं लाईनीमध्ये उभं राहावं लागतं. तर अशा वेळेला जर बसेसची संख्या वाढवली तर फार सोयीस्कर पडेल.
अ, मागे बेस्ट बसेसचं भाडं वाढवण्यात आलं होतं, तर त्याचप्रमाणे बसेची फ्रिक्वेन्सी देखील त्यांनी वाढवली आहे का?
नाही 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 बस दाम दुप्प दुप्पट केलेले आहेत त्यांनी बसेसची. आमचे प्रवासी भाडे दुप्पट वाढवलेले आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी जेणेकरून जेवढे जर प्रवासी भाडे वाढवले तर तसं बसेसच्या फेऱ्या पण वाढवा ना उलट. आणि हे आता असं झालं की रिक्षावाले अक्षरशः आमचा गैरफायदा घेऊन लुबाडायला लागलेले आहेत रिक्षावाले सुद्धा. पूर्वी आम्ही शिव गाढव नाक्यापर्यंत जायचो, आता त्यांचे स्पॉट असे जवळजवळ यायला लागलेले आहेत. आता शिवाजी तलावपर्यंत रिक्षा नेतात, बारा रुपये घेतात, पुढे गाढव नाक्याला गेला बारा रुपये घेतात. पण मग ह्या ज्या काही आम्ही जर ह्या डिपेंड आहोत आम्ही बसेसवर, तर त्यांनी असं वाटतं की त्यांनी बसेसच्या फेऱ्या वाढवाव्यात.
आणि रिक्षा ह्या ज्या इकडे लावल्या जातात त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास सहन करावा लागतोय?
खूप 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 अडचण होते. रिक्षा जर रिक्षाचा एक स्पॉट त्यांनी करावा, जरा पुढे रिक्षा लावाव्या. ही जी पूर्वीपासूनचं बसेसचं जो स्पॉट आहे इथला तो त्यांनी तसाच तो दिला पाहिजे आणि रिक्षाचा स्पॉट जरा पुढे नेला पाहिजे जरा, जेणेकरून लो लोकांना बसनी येणं जाणं सोपं पडेल.
धन्यवाद. तर आपण बघितलं की अ, बेस्ट बसेसचं भाडं वाढवून देखील आता येथील प्रवाशांनी सांगितलं आहे की बसेसची जी फ्रिक्वेन्सी आहे, फेऱ्या आहेत त्या कोणत्याही प्रकारे वाढवण्यात आलेल्या नाहीत आणि ते परिस्थिती जैसे ते आहे आणि तासन तास या प्रवाशांना येथे उभे राहावं लागत आहे. आणि रिक्षांचा प्रश्न म्हटला तर मनाप्रमाणे अ, कुठेतरी अ, चालू आहे की अ, त्यांना ज्या इच्छित स्थळी जायचं आहे त्या इच्छित स्थळी त्यांना रिक्षावाल्या अ, जे आहेत, रिक्षा चालक आहेत त्यांच्या मनमानीनुसार अ, भाडे दर आकारला जातो आहे. तर कुठेतरी आता आपण अ, हे देखील बघितलंय आजच्या या व्हिडिओमध्ये की अनेक प्रवाशांनी त्यांच्या प्रतिक्रिया देण्यास नाकारलं आहे. तर कुठेतरी आता भांडूपवासी हे जे प्रवासी आहेत या जर समस्या मांडू शकत नाही तर खरंच हे जे भांडूप रेल्वे स्थानक आहे मोकळा श्वास घेऊ शकेल का? आणि या ज्या अ, जर यांनी यांच्या समस्या जर आपल्या समोर मांडल्या नाही तर या समस्यांना कुठे वाचा तरी फुटेल का? तर आपल्यासोबत अजून एक प्रवासी आहेत, नेमक्या त्यांच्या काय समस्या आहेत या बसेसच्या बाबतीत, या गर्दीच्या बाबतीत थेट आपण हा आढावा त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आम्हाला इथून बस भेटत नाही. हनुमाननगर जायला ना रिक्षा येतो ना बस येतो आम्हाला घेऊन जायला. एकच बस चालवतो पण एक एक तासनी बस चालू, आम्हाला किती त्रास होतो. रिक्षा पण नाही थांबत आम्हाला जायला, बस पण नाही भेटत आम्हाला. पोरं आमचे पोरं चालत जातात भांड घरपर्यंत. आम्हाला एवढं करा की आम्हाला बस भेटायला पाहिजे.
तुम्ही आता किती तासापासून इथे या लाईनीत उभ्या आहात आणि कोणत्या क्रमांकाच्या बससाठी तुम्ही प्रतीक्षेत आहात?
आम्ही बा सहाशे बारा बस.
किती तासापासून उभे आहात?
अर्धा तास झाला आम्हाला बस भेटत नाही.
अ, तसंच आपल्यासोबत ये प्रवासी देखील आहेत, या ताई आहेत, तर या देखील सहाशे बारा क्रमांकाच्या बससाठी उभे आहेत. तर हे रोजचं आहे की नित्य आहे?
रोजचंच आहे, रोजचंच आहे. पण आम आता दीड दीड दोन दोन तास उभं राहावं लागतं.
अ, किती तास तुम्हाला उभं राहावं लागतं इथे? मग तुम्हाला पर्यायी रिक्षा आहे, तर रिक्षांचा काय प्र- नेमकी समज?
रिक्षांच रिक्षा तर भेटतच नाहीये.
अ, तुमच्या परिसराकडे यायला रिक्षा नाहीच आहे का तुम्हाला?
भेट आहे रिक्षा, पण नाही भेटत.
रिक्षा भेटतच नाही. आणि बसेस किती किती तासाने येतात?
दोन दोन तासाने एक आहे, दोन तास झाले आता.
मग यावर आता वाहतूक प्रशासनाकडून किंवा बसवाल्यांकडून काय उपाययोजना केला पाहिजे?
अजून एक बस पाहिजे ना, पहिली होती.
मग ती बस अ, कमी करण्यात आलेली आहे का?
हा, कमी करण्यात आलेली आहे ना.
अ, कु- आता मा- अ, मागील काही महिन्यांपूर्वी बसचं भाडं वाढवण्यात आलं होतं, बेस्ट बसचं. मग भाडे वाढवून देखील ह्या बसेसची फ्रिक्वेन्सी कमी करण्यात आली आहे.
कमी करण्यात आले.
तर आपण बघू शकतो की सहाशे बारा क्रमांकाची जी बस आहे त्यासाठी आपल्याला प्रवाशांनी येथे प्रतिक्रिया दिलेली आहे की तास ते दोन तास ते येथे उभे राहतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या बस इथे मिळत नाही आणि भाडे वाढवून देखील त्यांना अ, ज्या बस आहे त्याची फ्रिक्वेन्सी कुठेतरी कमी झालेली आहे, पण वाढवण्यात आलेली नाहीये. आणि रिक्षांचं जर म्हटलं तर या रिक्षा देखील त्यांच्या अ, ज्या इच्छास्थळी आहे हनुमान नगर येथे अ, त्यांना मिळत नाही. त्यामुळे या सर्व प्रवाशांना तासन तास येथे ताटकळत बसावं लागतं. तर आता नेमकं वाहतूक प्रशासनाकडून यावर काही नियोजन करण्यात येतं का, किंवा अ, जे ब-, बेस्ट बस आहे त्यावर आता या बेस्ट बस वाढवण्यात येतात का, हे आता भांडुपकरांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.